विकास भाऊ आज लय मोठा बेत दिसतो यावर.
बोला की. येत आहे.
हा एवढा कोंबडा पुरतोय का तुम्हाला दोघाला तरी? काय यावं?
काय सगळे
अगं एक ते सात जणांनी खाल्ला होता.
हा एवढं मटण तुम्हाला एकट्यालाच लागल.
आम्हाला रसा झाला तरी बस झाला.
वय रसा म्हणायचं, रवा वाढ की बाबा म्हणायचं, हाय का नाही?
तसं असतंय.
कसं असतं मग? काय चपस आहे व?
बघतो येत काय राहिले का,
मोठा पीस पीस राहिला का?
नाही नाही मोठा राहिलाय का बघा.
कुठं पीस राहिलाय का. मोठं मोठंच आम्ही करतो, लय बारक्या नादाला लागत नाही.
ए
ह्याचं एक तुकडं कर
हम्म त्याचं तुकडं कर. धुतलंय चांगलं.
दोस्तानो.
धुतली.
निलेश भाऊ आता रग्गेल झार बनवणार आहे. आज मसर सोडत नसतो खाल्ल्याशिवाय.
अयो आवा आता जेवला की तुम्ही दुधान चपातीन खाल्ली या.
असं ते मग
कमी खावा हवं जरा, मटण अंडी लय खाल्लेलं चांगलं नसतंय, कळलं का?
मग काय
मग काय म्हणताय ना, खायासाठी बसला हे ना.
नाही नाही म्हणायचं, साडेतीन खायला असं.
हा
ते झोप इथे हे मुंडकं काय करतोय?
भाजा घे चुलीत. मुंडक कोण खातंय का बा? तुम्ही का ह्यांनी?
ए असं करू,
आबाल द्यायचं.
आबाल द्यायचं.
ह्यात होत पाणी
चाकू हे चांगलं धुवा बर का.
तर आम्ही नेतो पण हे राहू दे, हे नुसतं धुवून पाण्यात टाक. ह्यात पण हे ओतून टाकू, हे पाणी वाटून धुवून.
तिथंच टाकू नका, ते मालक येईल आणि बोंबलं अजून.
ए इथं कुत्री काय आपली लागते ती. हे होत पाणी मग
कशाला आता पाणी होतं कशाला जरा नको तर आता लागा दूध नाही धुतलं की धुतलंय.
नको चांगल्या पाण्यात.
घरातलं मोने तांब भरून आण एक. नाही धुवा एकदा पाणी.
पोरांना काय सुद्धा अडचण नाही, काय सोना अडचण.
नको
बाकी जाणार ठोकळं ही पोरांना शाळा सोडली लय उशीर झाला.
ठोकरा नाही तिकडं उचलून. अहो पोरं शाळेत सोडायच्या ते अजून.
सोडतो की आता, सोडतो की.
पोरं पोरं सोडून या. आ घरात नेऊ घरात न्यायचं वे ताट. आजीला ऐकाय झालं चिरून. आता ह्याला कांदा कुटाच मुलूकभर करावं लागते. खोबरं चिरायचं, लसूण सोला. केली का आंघोळ? आण केली आणि ना माझ्या आंघोळ करून आले बा. कोणी घातली आंघोळ?
मम्माने
मम्मानं घातली वे. बर शहाणे आहे अनु आमची, है का नाही? हुशार आहे ना तू? हुशार नाही.
आज बर्थडे आली.
तुझा बर्थडे आलाय वे. मी काय आणू तुझ्या बर्थडेला सांग, मी आणणार.
साबण आहे नाही
बड्डी
आ
बड्डी
बड्डे आणू वे? तुझ्या बड्डेला काय आणू सांग मला तेवढं.
चाकू
चॉकलेट. बर मित्रांनो, ही चॉकलेट म्हणते, दोन पुढं चॉकलेटचं घेऊन येते हिच्यासाठी.
चला पोरांना,
हिचा बड्डे बड्डे नसतो या. आता एकदा बड्डे झाला की पुढच्या वर्षीच या टायमिंगलाच बड्डे येतोय बघा आणू, हाय का ना?
चला
चवाला चपात.
आ होय.
मटण खायचं पोरा तुम्हाला.
आणि ड्रेस कोण आणायचा? नाही नाही, मटण खायचं घालवत ना का पोरं आता. अयो गाडी येईल का म्हणते घ्यावं तुम्हाला.
पण मन गाडी मला दिली हाणायला.
होय,
Bluetooth is connected. Bluetooth is disconnected.
आज चालवायचं येते का तुम्हाला?
मग बसा पोरान रे,
बट टाकली टांग बाया. मी मोर बसू का इथं?
बस की.
बसू खरंच?
मग बसला का नीट पोरान?
बसले.
बसला का? चालले बघा ड्रिंग.
नीट चालवा. इथे इथे नवऱ्याला गाडी ही.
बरं आहे ना दोस्तानो, गाडी शिकलो, नाव पण माझं हानतो हनुमंत.
<laughs> नाही नाही, पूनमच्या नावावर तुमचं आपलं बरं झालं आहे का नाही? पोराने तळ्यात नीट काढा बरं का गाडी. हा नीट नीट की न्या, नीट नीट की न्या गाडी. ही तर गाडी मुलगवर माराली आहे, धोई नाही दिसत ह्याला. हा ह्याला कोण धोयाचं? ए अन्वया, तिथं काय करू नको. हाय का गाडीत पैसा फिडक रुपया सकट नाही. अ एकाच भाव आमच्या घरात नाही उद्या का तिकडल्या घरात ठेवायचंय? नाही परत मला अजून काढून घेतलं मला कशाला अजून. ह्यात ठेवू का मुंडक?
काय ग
मुंडका या
कशाला तसं ठेवलंय? केस बिस काढाय नाही त्या
आ ते भाजून खाते ते.
भाजायचं मग नीट ते.
आणलं बघा मित्रांनो इथं आपलं ताट. औ हम्म बघा झाकून ठेवलं बघा. हो बघा असं झाकून. हं हं तुला मटण खायचंय काय आणू? खायचंय? हं ए ए बसू दे बाया. हे तर आता भाकरी करायची त्या बघा. आणि मी यांना वन तवा वापराय काढलेला आहे आज. अगं बाया, हो पोळायला लागलाय. हो घासून हे आणलाय बघा, ह्याच्यावरचं स्टिकर हे काढलंय. आता भाकरी करायच्या ते चपात्या चार पाच केल्या त्या संपल्या. आता भाकरी करते. तर हे मटण खायचं नवरा म्हणतंय म्हणत्या भाकरी करून ठेवल्या बाई चार पाच तरी, म्हणून बघा भाकरी करावं म्हटलं आता.
तुमचं झालं का नाही जेवण सांगा. माझं अजून जेवण व्हायचं, जेवण केलं नाही बरं का मी. आता परत करायचं, काय करायचं? आणा मटण खायचंय तुला. हम्म आमच्या अनुला एवढ्या गाड मारते, टुन्नू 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 उड्या मारते. भाकरी करायच्या का आता?
हा.
का नुसतं मटण खाते तू?
बाकी
भाकर बी खाते का? बर बर.
माझा बर्थडे आलाय.
तुझा बर्थडे तर रे किती दिवस नाचतोय काय माहिती. एकदा बर्थडे होऊन जाऊ दे म्हणजे तुला कळायचं काय ते बर्थडे बर्थडे. मला तर बर्थडेत काही स्ट्रेसच नाही. माझा बर्थडे केला जावं ना खतरनाक झाला.
ताई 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 आम्ही बारा तारखेला बर्थडे आहे.
मी तिच्या पुरीचा करते खतरनाक. होय हो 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 हो. तुझा कधी आहे ना?
माझा बर्थडे.
तुझा झाला बर्थडे? आमचा बापू लय आनंदी राहतो, कशात बी आनंदी राहतो.
पप्पाचा बर्थडे झाला.
आ पप्पाचा बी झाला का?
पप्पाचा बर्थडे झाला.
बापूचा बी झाला. माझा बर्थडे माझा बर्थडे झाला का नाही?
नाही.
मग माझा आणि तुझा एक दिवशी करू बर्थडे हो आपण. अहो आणू मला केक कापून देणार, खाऊन देणार?
हा.
मला बी एक साडी आणायला लाव तुझ्या मम्मीला. हो माझ्या ताईला एक साडी आण म्हणाव बर्थडेला. हो हा तुला ड्रेस आणायचा आहे वे,
हा. मला दिले सणाचं. मला मस्त मला मस्त.
मस्त आणायचा आहे वे. सरारा गरारा ड्रेस आण म्हणाव, सरारा सरारा नवीन आणलंय की. आणि कुठला ड्रेस चांगला असेल ते घेऊन ये म्हणाव. वाटलं तर पैसे देते मी.
मी तुला सायमची बर्थडे.
हा मला साडी आण बर्थडेला. हो हा तुझ्या पैसे पैशाचा खजिना आहे. हो हा बरोबर.
कलर ते कलर कलर.
खरं आणते खरं. कशाची खरं आणायचंय लेकरू म्हणताय ते तर खरं. सारखी जाऊ नको तिथं किचनवर. अशी उडी मारून बघते, अशी उडी मारून बघते. काय करायचं
मला संगीत.
आता? खोबरं चिरायचं मित्रांनो, लसूण हे केल्याशिवाय भाग नाही, तेव्हा मग होतंय बघा. लय अवघड आहे. नवीन तवा ठेवलाय, भाकरी करते पाच सहा बास होते त्या मग नवरा खाऊन पे राहते त्या परत. मी मी जेवायचे चार पाच चपाती पीठ मळलं, पीठ मळलं नव्हतं. मोनीला एक चपाती ह्यांनी खाल्ली, पोरांनी खाल्ली, मग चपाती एक राहिली मग मला पुरत बी नाही.
ताया बाबाशी मोठं.
आणि म्हणून म्हणलं आता करावी भाकरी, ह्यांना बी होत्याला आणि मला बी होत्याला. चला मग या मटण खायला.